स्वारगेटमधील बलात्कारी जो आहे त्याचं जे गाव आहे, राज्यभर दोन दिवस या गावची चर्चा होती. गुणाटमध्ये आपण आहोत आणि जर माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हे एक घर दिसतंय मागं व्हाईट कलरचं. त्याच ठिकाणी पहिल्या रात्रीला तो आला पाणी पिण्यासाठी. खरं तर गावापासून एक एक दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असलेली ही वस्ती आहे आणि महेश बहिरट यांचं हे घर आहे. याच घरामध्ये हा आरोपी पाणी पिण्यासाठी आला होता आणि त्यानंतर मग कुणकुण पोलिसांना किंवा गावकऱ्यांना लागली. ह्या घरानंतर मी थोडंसं माझ्या उजव्या साईडला होते. हा जो पाटचारी आहे, म्हणजे मोठे कॅनॉल असतात त्याची एक छोटीशी चारी आहे. याच चारीमध्ये रात्री म्हणजे दिवसभर सर्च ऑपरेशन सुरू असताना पोलिसांना तो सापडला नाही, पण रात्री उशिरा बाराच्या पुढे याच जागेवरती हे थोडं साहित्य आपण पडलेलं दिसतंय, कचरा टाकलेला नागरिकांनी, पण ह्याच आडोशाला तो रात्री इथं झोपलेला काही नागरिक सांगतायत. आणि ज्यावेळेस गावकऱ्यांना त्याचा मागमूस लागला, त्याचा तपास लागला का याच ठिकाणी तो आहे, त्यानंतर खरं तर नेमका आरोपी dattatray gade पोलिसांच्या ताब्यात लागला. पण मागच्या बाजूचा जर आपण ही झुडपं पाहतोय, साधारण रानबाभळी आहेत ह्या, आणि ह्याच एरियामध्ये रात्री दीड ते दोनच्या दरम्यान पोलिसांनी मग त्याला इथून पळत असताना गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी त्याच्यावर झडप टाकली आणि मग त्याला पकडलेलं आहे. थोडंसं मी पुन्हा एकदा माझ्या पाठीमागं मागची बाजू दाखवतो ह्या साईडला जाऊन, कारण गाव किती अंतर हे आपल्याला समजलं पाहिजे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे या बरोबर ह्या टॉवर दिसतो त्या ठिकाणी गाव आहे. म्हणजे गावाच्या विरुद्ध दिशेला, म्हणजे गावाच्या दक्षिणेच्या बाजूला सगळं पोलिसांचं ऑपरेशन सुरू होतं आणि पूर्वेच्या किंवा ईशान्य बाजूला साधारण आपण म्हणू शकतो या बाजूला आरोपी सापडला. म्हणजे आरोपींनी बरोबर कसा चकवा दिला गावकऱ्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये हे लक्षात येते. बरोबर मी आता ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या उजव्या साईडला गाव आहे दीड ते दोन किलोमीटर, आणि या ठिकाणी आरोपी मागच्या ह्याच माळरानावरती पकडला गेला. याच कॅनॉलमध्ये तो रात्री झोपलेला होता, आराम करत होता. खरं तर तो उद्विग्न झाला होता, त्याला भीती मनात तयार झाली होती. शेवटची इच्छासुद्धा गावकऱ्यांना त्यांनी बोलून दाखवली की माझ्या मुलाला भेटायचं आहे. आणि त्यानंतर मग याच भागामधून तो पोलिसांच्या गावकऱ्यांच्या ताब्यात मिळाला. म्हणजे आपल्याला एक सांगता येईल की गावापासून डाव्या साईडला दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती पोलिसांना गावकऱ्यांना तो सापडला आणि गावाच्या बरोबर पुढच्या बाजूला ऊस शेती ज्या ठिकाणी आपण व्हिज्युअल्समध्ये पाहतोय त्या ठिकाणी आर पोलीस आणि गावकरी त्याचा तपास करत होते. खरं तर चकवा देणाऱ्या दोन्ही गोष्टी, पण ज्यावेळेस त्याला आरोपीला स्वतःलाच पोलिसांच्या स्वाधीन व्हायचं होतं, सांगायचं होतं, विदु मनातून तो घाबरलेला होता, उद्विग्न होता. त्यानंतर तो स्वतःहून गावकऱ्यांच्या पुढं आला आणि गावकऱ्यांनी पकडल्यानंतर त्यांनी स्वतःही सांगितलं शेवटची इच्छा त्याच्या मुलाला भेटायची होती. एकूणच हा तपास दोन दिवस सगळा आरोपीचा शोध सुरू होता आणि पोलिसांना आणि गावकऱ्यांना यानंतर त्यांच्या अथक परिश्रमाला यश आलेलं असंच म्हणावं लागेल. स्मिता शिंदे सर, रायचंद शिंदे, Mumbai Tak, शिरूर.